तर अशी गरमागरम चहा आणि हा निसर्गरम्य पावसाळी वातावरण, मटणाचा कोल्हापुरी तांबडा रस्सा. जेवायला बसलो आणि त्यात मी चपात्या घरून करून आणलेल्या आणि तांबडा रस्सा आहे हा मटनचा, आपला मटन सुका. हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी गावी चालली आहे कोल्हापूरला आणि मी हे आणि माझा बाबू अथांग आम्ही लोक चाललो आहे गावी कोल्हापूरला. तर असंच मध्ये जाण्याचं कारण ते एक असं आमच्या देवाचा काही कार्यक्रम आहे गावी, तर त्याच्याने त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे कोल्हापूरला कोइंद्रेमध्ये. तर आता मी तिथे गेल्यावर तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ दाखवेलच उद्याचा. आणि आता आम्ही इथे बसची वाट बघतोय, तर आम्ही बसने जाणार आहे आज. तर मज्जा करत स्लीपरची बुकिंग केली आहे, पण आता काय झालं इथून स्लीपर बस नाही आहे, तर त्या बसवाल्यांनीच आम्हाला मॅनेज करून दिले, म्हणजे आम्ही त्या ट्रॅव्हल्समध्ये चढणार आणि त्याच्यामध्ये मग नंतर मग आम्हाला ते इथून वाशीला उतरवणार, वाशीवरनं आमची स्लीपर बसची बुकिंग आहे. तर आम्ही आता ते कंटिन्यू मी तुम्हाला दाखवेल. आणि आता मी कोल्हापूरला निघण्याचा प्रवास आमचा चालू झाला आहे, तो मी तो तुम्हाला स्टार्ट करून मी इथूनच चालू करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता बघू पुढे अजून मला तुम्हाला काय काय तुमच्यासोबत शेअर करायला जमतं तसं मी करत जाईल. तर चला कंटिन्यू करूया आपला व्हिडिओ. तर आता आम्ही बसमध्ये चढलो आहे आणि ही बस आतलं पूर्ण सिटिंग अरेंजमेंट आहे, वरती स्लीपर आहे, पण आम्हाला ह्या बसमध्ये स्लीपरची बुकिंग भेटली नाही. हे आता या. तर आता आम्ही आमच्या बसमध्ये पोहोचलोय, म्हणजे आम्हाला आम्ही जी स्लीपरची बसची बुकिंग केली होती त्या बसमध्ये आम्ही आलो आहे आता. तर आता आम्ही जेवायला इथे थांबलो आहे हॉटेलवर आणि रात्रीचे एक वाजले. तर आम्हाला आमच्यामुळे खरं तर ही गाडी उशीर उशिरा इथे आली आणि आम्ही लोक म्हणजे पहिल्या गाडीला तर आम्ही आठ वाजता बरोबर टायमिंगवर पोहोचलो होतो, पण ती गाडीच उशिराने दहा वाजता आली. त्याच्यामुळे मग ती गाडी पहिली गाडी आम्हाला त्यांनी तिने पिकअप केलं, त्याच्यानंतर मग दुसरी गाडी आम्हाला पिकअप करण्यासाठी वाशीला थांबली होती आणि आमच्यामुळे त्या दुसऱ्या गाडीला उशीर झाला पहिल्या गाडीमुळे. तर तरी पण आम्ही पोहोचलो एक वाजेपर्यंत इथे आणि म्हणजे या स्पॉटला जेवायच्या. आता बघू कोल्हापूरला गावाला किती वाजेपर्यंत पोहोचतो ते. आणि ते आम्ही सग- आम्ही जेवायला बसलो आणि त्यात मी चपात्या घरून करून आणलेल्या. काय झालं, मी क- घरी चपात्या केल्याच होत्या, पण अं, त्या घरी आता ठेवून काय करू म्हणून मग पॅकिंग करून घेऊन आले. आणि लास्ट टाइम पण असंच मी अं, घावणे आणले होते करून <laughs> आणि मग घावणे पण मी घेऊन आलेली अं, असंच भ- डब्यामध्ये भरून. आणि ह्याच हॉटेलला आम्ही एकदा थांबलो होतो आणि इथेच जेवलो होतो. झाल्या परत त्याच हॉटेलला येऊन थांबलो आणि आता चपात्या पण खाऊन आता जेवण वगैरे घेतो आणि मग कंटिन्यू दाखवतो तुम्हाला पुढचा ब्लॉग. तर हे सकाळचं कोल्हापूरमधलं पावसाळी दृश्य आहे. तर इथे आम्ही गावामध्ये पोहोचलो आहे. आता थोड्याच वेळात आम्ही आमच्या स्टँडवर उतरू. तर आता आम्ही गडिंग्लजमध्ये उतरलो आहे आणि इथे समोरच गडिंग्लजमध्ये खूप मोठा महाराजांचा पुतळा आहे. आणि आता आम्ही इथे ऑटो करून आमच्या हॉटेलवर जातो, जे हॉटेल आम्ही बुक केलं होतं गडिंग्लजमध्ये, तिथे थोड्या डिस्टन्सवर आहे इथून. तर आम्ही आता तिथे जातो. तर आता आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलोय. कोल्हापूरमध्ये अ, आमच्या गावाच्या जवळपास आम्ही आलोय. म्हणजे गडहिंग्लज म्हणून इथे एक गाव आहे. ॲक्च्युली ती सिटी आहे गडहिंग्लज म्हणून. अ, तर आम्ही इथे हॉटेल लास्ट टाइम पण बुक केलं होतं. तर अ, तेच आम्ही अ, परत रिटर्न हॉटेल बुक केलं, कारण का आम्हाला ते आवडलं इकडचं रूम वगैरे फॅसिलिटीज आणि इथे खूप स्वच्छता पण आहे या हॉटेलला, छान आहे. तर आम्ही इथेच अ, परत थांबलो. म्हणजे आमचा देवाचा प्रोग्राम आहे, तर त्या प्रोग्राम निमित्त आम्ही इथे आलो होतो. आज एकच दिवस थांबणार आहे आणि उद्या आम्ही निघणार आहे परत. तर अ, सकाळी अ, पहाटे निघू, नाही तर मग बघू कसं जमतंय, नाही तर संध्याकाळी निघू. तर मग अ, आता आम्ही तो प्रोग्राम साठी इथे आलो होतो आता देवाचा. तर सर्व आमची भावकी येणार आहे, तर आम्ही सुद्धा आलोय आता. तर अ, चला मी आता निघते अ, जाण्यासाठी अ, तिकडे. तर आता तुम्हाला मी अ, तिकडचे गेल्यावर व्हिडिओ कंटिन्यू दाखवेलच. तर हे हॉटेल आहे ते आणि खूप छान आहे आणि स्वच्छता पण खूप आहे. आणि आम्ही सेकंड टाईम आम्ही ह्याच हॉटेलवर परत राहायला आलो आणि खरंच खाणंपिणं पण इकडचं खूप छान टेस्टी आहे. तर आता आम्ही निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. तर आता आम्ही आमच्या घरी चाललो आहे आणि हा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत घेत चाललो आहे, कारण का खरंच खूप भारी वाटते हे वातावरण. आणि पाऊस पडल्यामुळे पूर्ण हिरवंगार असं झालं आणि हिरवंगार वातावरण म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्सच असतात. आणि कसं मला तर खूप आवडतं असं हिरवंगार वातावरण आणि झाडं झुडपं मला हे खूप खूप जास्त प्रमाणात आवडतं, कारण का मी कोकणातली असल्यामुळे तिथे एव्हरी टाईम तसंच वातावरण असतं, खूप झाडं झुडपाचं भरलेली झाडं वगैरे आणि खूप हिरवंगार वातावरण. त्यात इथे थंड पण आहे वातावरण, त्याच्यामुळे मला हे खूप आवडलं आहे आता हे निसर्गरम्य वातावरण. आणि आम्ही आता आमच्या कोळिंद्र्याला जायला जाण्यासाठी जो मार्ग निवडला आहे म्हणजे सुळे रोड हा आम्ही, कारण का सुळे रोडने आम्हाला पटकन घरी आमच्या पोचायला होतं कोळिंद्र्याला.
आणि आता आम्ही आमच्या गावामध्ये पोचलो पण आहे आणि इथे आमच्या गावाची बाउंड्री चालू होते. हा त्याचा गेट आहे आणि आता आम्ही आमच्या गावात पोचलो आहे.
इथे करू काय तुझ्या बॅग हा दीदी बरोबर खेळू कर. बस बाई, नाही तर सगळ्यात संपायचं तिकडे आणि मी जायचो पाहुणा तिकडे, असं नको व्हायला.
हो. तर अशी गरमागरम चहा आणि हा निसर्गरम्य पावसाळी वातावरण, ह्याच्यामध्ये काय मजाच वेगळी असते आणि हे अनुभवायला आपल्याला गावालाच यायला लागतं आणि गावालाच हे आपल्याला छान अनुभव भेटतात. आणि हा इथे समोर बैलगाडीचा जोडा असा, त्यात हे पावसाळी वातावरण, हिरवगार शेत, हिरवीगार झाडं, खूप भारी वाटते आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि खूप शांत पण वाटतंय. बस पुढे ना जायचं, बस. खाऊ आहे त्यांचं, हे खाऊ आहे त्यांचं. हे माझ्या घराभोवतालचं वातावरण आहे आणि हे माझं घर आहे. मी आता गावात राऊंड मारायला निघाली आहे. तर हा सर्व व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी, कारण का आनंद वाटतो हा सगळा निसर्ग असा मोबाईलमध्ये कॅप्चर करून ब्लॉग बनवून ठेवायचा त्याचा. आणि स्वतः तर मी, मला माहीत नाही माझे ब्लॉग किती जण केवढ्या टाईम बघतात, पण मी तर सारखे सारखे माझे ब्लॉग बघते, कारण का मला ते खूप आवडतात आणि ते वातावरण पण. गावचं संध्याकाळचं निसर्गरम्य वातावरण आहे. आता सात वाजले तरी पण कसं उजेड आहे, वाटत पण नाही सात वाजले संध्याकाळचे. आणि पाऊस असल्यामुळे इथे <laughs> त्या खिड्यांचा पण किनकिनाट चालू झाला आहे आणि खूप अशी हिरवी हिरवी गार झाडं दिसत आहे. मस्त हिरवळ वाटते छान अशी भरलेली. इथे पण हा रोड आहे, हा रोड आहे ते ह्या साईडला सुळेगाव लागतं आणि आम्ही सकाळी ह्याच मार्गाने आलो. तर ह्या सुळेगावचा रोड आहे आणि इथे हा रोड आहे तो इथून पुढे गेल्याच्या नंतर दोन फाटे लागतात, एक गडहिंग्लजला जाण्यासाठी आणि दुसरं नेसरीला जाण्यासाठी. ही माझी सासर सासरवाडी. <laughs> आता मी तुम्हाला दाखवला तो त्या साईडचे रोड दाखवले ते दोन, आणि आता तुम्हाला मी गावचा रोड दाखवते. इथे पण गाव लागतं पूर्ण असं आणि इथून पण नेसरीला जायला शॉर्टकट आहे इथून गावातूनच. म्हणजे जे कोल्हापूरचे आहेत त्यांना माहिती असेल जे मी बोलते गावांची नावं.
तर आता बाहेरच्या वातावरणात मी थोडी राऊंड मारायला आली होती आणि आता झालं आहे माझं थोडंसं फिरून आणि आता मी जाते घरी, जेवणाची तयारी करायला लागते. तर मी आता वाटपाची तयारी करायला बसली आहे. तर माझ्या काकी सासूंनी मला थोडं वाटप काढून देण्यासाठी सांगितलं, कारण का मी आणि माझी नणंद त्यांना थोडी थोडी मदत करतो आहे. तर त्या पण मध्ये मध्ये म्हणजे सर्व वाटप भाजायला पण बसल्या होत्या आणि मी त्यांना एक साईडला सर्व कटिंग करून देते. तर आता आम्ही वाटप सगळं तयार करून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्हाला आता भाकऱ्या करायला बसायचं आणि चाळीस भाकऱ्या आमच्या दोघींना करायच्या आहेत. तर त्यांनी आम्हाला अशी वरवरची कामं नेमून दिलेली आहे आणि फोडणीला सगळं त्याच घालतायत. तर आम्हाला काही हे जास्त प्रमाणात जेवण असल्यामुळे आम्हाला काय त्याचा अंदाज नाही आहे की किती तिखट आणि काय कसं करायचं ते. तर त्या मी त्या बोलल्या आणि चुलीचा तर आमच्या दोघींनासुद्धा काहीच अंदाज येत नाही, मला आणि माझ्या नंदेला. तर त्याच्यामुळे त्यांनी सर्व हे चिकन मटण आहे ना ते फोडणीला घातलं आणि ते आता उकळायला ठेवून दिले चांगलं असं. आणि त्याच्या शेजारी ऊब घेण्यासाठी मांजरीचे पिल्लू बसले, कारण का खूप जास्त थंड वातावरण आहे गावाला.
जेवतोय का पाणी जर त्याने?
गोल येऊ दे नाही तर कशी पण येऊ दे, खायचीच आहे ना बस.
लिंबू जखमाने मी फोन केलेलं आहे.
बिचाऱ्यांना तू तुम्ही डिमोटिवेट केलं, चांगले फटाफट फटाफट करत होते, त्यांची स्पीड कमी करून टाकली <laughs> गोलच्या नादात.
तो टाकलीच ना, हो बरोबर आहे. तो टाकली टेस्ट नाही. हे म्हणाले आलं
आता दादाला सांगा तुम्ही ही भाकरी दादानेच खायची, चालेल ना?
कडक करून ते खाईल, मला काय. मी मगाशी बघितलं एका जरासं टाकून घेतलं आणि एका.
तर इथे एका बाजूला मटणाचा कोल्हापुरी तांबडा रस्सा बॉईल होतोय, म्हणजे आता एक उकळी आलेली आहे चांगली अशी. आणि दुसऱ्या बाजूला इथे मटण सुका तयार होत आहे. म्हणजे आता दोन्ही पण चुलीवर ठेवल्या आणि चुलीवरचं आजचं मटणाची मटणाचा आजचा बेत आहे चुलीवरचा, खूप टेस्टी असा मस्त.
हे शिजले का बघा.
तर इथे पण मटण शिजतंय आणि त्याच्यावर पण मटण आहे. तर दोन दोन टोप मटण आहे. ॲक्च्युली हे तीन घरांचं मटण आहे, म्हणजे आमच्या देवाचं आज देणं द्यायचं होतं, आमच्या देवाचं आज देणं द्यायचं होतं. तर ते देण्यासाठी आम्ही गावाला आलेलो. तर असतं काही वर्ष ठराविक ठरलेली असतात, त्या वर्षांनी ते द्यायला लागतं. <laughs> ये व्हिडिओमध्ये. आणि ही माझ्या नंदेची मुलगी आहे, ती बघते मी ब्लॉगमध्ये काय बोलते. हाय कर, हाय कर सर्वांना, कर हाय बाबू, हाय. <laughs> तिला अजून कळत नाही, छोटी आहे ती, हाईटला झाली आहे, चार वर्षाचीच आहे, माझ्या नंदेची मुलगी आहे. तर ती आता गावी ते तिच्या मामाच्या घरी ती पण राहायला आली आहे, तर आजचं फंक्शन आहे म्हणून. आणि आता चांगला असा हा फंक्शन आहे, चला कंटिन्यू करूया आपला व्हिडिओ पुढे, है ना? बोल तू पण.
बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा बोल.
भोंगाला मोठा
आ? अरे नको ना थांब, नको नको नको. अरे बस झालं बस झालं बस झालं बस झालं. डॅडाला डॅडाला आ, डोळ्यामध्ये भिरभिरून टाकले याने.
आज वाढायचं आहे की
वाढलात ना आता एवढं.
नाही काय सगळं वाढलं.
ही माझी सासू आहे, काकी सासू. काकी सासू आहेत या माझ्या. त्यांना ना फेमस व्हायचंय भरपूर.
थांब थांब, होय होय, मला फेमस कर. मला अजून मला थांब की बनवलेलं दाखवू.
दाखवणार हे त्यांनी आज मस्तपैकी मटन रस्सा आणि तांबडा रस्सा आहे हा मटनचा, आणि हे चिकन आपला मटन सुका.
तांबडा रस्सा.
मटन चुका आणि तुला का मटन देऊ?
सासूची जबरदस्ती बघा, नळी नाही खायची तरी नळी खायला घातली.
होय, जर मटन देऊ का सांग अजून? मटन देऊ?
नको, बस झाला एवढा आहे ते.
काय रे मग मग थांब.
हा
बस झालं म्हणायचा का मसाला आहे म्हणायचा आहे?
हा मसाला द्या. हे बघा परत फोडी दिलात.
मसाला पाहिजे तुला? मी मसाला काढला.
हा.
महेश तुला आणि
नाही पण चांगलं झालंय, पण चांगलं झालंय.
ते हेच
जरा खावलं पाहिजे त्याचं.
इतके भेट दिले काकींनी.
पाहिजे होतं तुम्ही.
आणि
चला झालं, थोडं लवकर आलं असतं त्याचं नाटकं बघितली असती.
मग कसलं भारी खेळालं, कसलं भारी खेळालं बघ.
हा
म्हणजे फेवरेट सासू आहे ना, मग दाखवायला पाहिजे ना सगळ्यांना सारखी सारखी.
अगं सगळं मध्ये कधी सगळे
हा हे बाय पिशवी टाक आपल्या, घे.
ते ना पंजाब ड्रेस घालायचा, पंजाब ड्रेस घालायचा आणि फोटो काढत राहायचा.
हा हा काय
आपलीच पिशवी बसतात खाऊची. घे घे.
कसं बरोबर आहे ना बा?
युट्यूबवर सगळे बघतात की मग.
काय
ना चॅनल.
चॅनल चॅनल आहे का? अरे बाप, आम्ही पण असं.
आई चला बाय.
माझं गडहिंग्लज गडहिंग्लजला जाणार काय?
हा हो, गडिंग्लजला जाणार आता.
होय.
हा, आणि सकाळी निघणार उद्या लगेच, एकच दिवस झाला.
हां. हां.
हा चालेल, चला.
हां.
Okay bye. Ganpati लेन. चला बाबाजी बाय. चला. दिवसभर आम्ही इथेच थांबलो होतो आणि त्याच्यामुळे माझ्या काकी सासू थोड्या आता इमोशनल झाल्यात आम्ही निघालो म्हणून.
आवाजावर समजतंय.
सोनू, आपण गाडीने फिरायला चाललो परत. हो गाडी. त्यांच्या मनाला नाही पुरवलं तर बिचाऱ्या त्या इथे बाय करण्यासाठी आम्हाला आल्याच.
बाबू बाय म्हणाले का?
बाय कर, बाय bye.
Bye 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 हा बाय.
प्लँकीस दे, प्लँकीस दे आईला.
नाही नाही जायचं.
सोनू आईला प्लँकीस दे.
हा बाय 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 बाय. अगं शाना.
हा
हो हो जा. रडवून गेला खरोखर आम्हाला.
बाय, चला. हा,
मला आता गमतंय.
हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीन मध्ये तुमचं स्वागत आहे. तर कालचा मी तुम्हाला जो देवाचा व्हिडिओ दाखवला ते खरं तर आमच्या म्हणजे माझ्या सासरच्या देवाचा प्रोग्राम होता आणि त्याच्यामध्ये आम्ही लोक ते प्रोग्राम अटेंड करण्यासाठी ते गावाला आलो आणि कालचा एकच दिवस होता तो रविवारचा. तर खूप छान पद्धतीने तो प्रोग्राम आमचा पार. माझे सर्व सासरचे मंडळी आले होते आणि सर्वांना भेट सर्वांना आम्ही लोक भेटलो वगैरे आणि खूप छान पद्धतीने ते झालं, पार पडलं आणि मस्त मजा आली खूप, कारण का सर्वजण एकत्र असे काही ओकेशन वाईजच भेटतात.
पडला.
तर मला पहिल्यांदा एवढे सगळे एकत्र असे भेटले. मागे मे महिन्यात भेटले होते, ऍक्च्युली माझ्या नंदेचं लग्न होतं तेव्हा ते सर्वजण भेटले होते आणि आता आज भेटले मला, म्हणजे या कालच्या फंक्शनला सर्वजण त्याच्यानंतर भेटले आणि खरंच खूप बरं वाटतं की सर्वजण असे भेटल्याच्या नंतर जरा मस्ती मजा होते आणि सर्व गप्पा गोष्टी रमतात. तर जरा गारगार वातावरणात छान पण वाटते. असं मुंबईला जायची इच्छा होत नाही. तर आता आम्ही निघतोय मुंबईला जाण्यासाठी. आज सोमवार आहे, तर आज आम्ही निघतोय जरा मार्केटमध्ये बघतो काय खाय प्यायला काय भेटतंय का. तर मग म्हणजे गावची भेट म्हणून मुंबईला घेऊन जातो आणि आता आम्ही निघू संध्याकाळी. तर तो व्हिडिओ पण तुम्हाला मी कंटिन्यू दाखवेल आपल्या या चॅनलवर.
काय करतो मग?
हॅलो नमस्कार. तर आता आम्ही संध्याकाळची सातची बस पकडली आहे म्हणजे मुंबईला जाण्यासाठी. तर निघालो मुंबईच्या मार्गाला आमच्या आणि आता पोहोचू बघू सकाळी चार पाच वाजेपर्यंत पोहोचू असं बोलतात ते बसवाले काका. तर तुम्हाला आता कोल्हापूरचे जेवढे ब्लॉग दाखवले ते कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता खूप छान क्लायमेट आहे हा कोल्हापूरचा, पा पावसाचं खूप भारी वाटतंय. तर म्हणजे गावचं क्लायमेट बोललं तर भारीच असतं ते, तर आणि खूप छान वाटतंय. तर मी एन्जॉय केला आणि तुमच्यासोबत पण ते शेअर करण्याचा प्रयत्न केला. तेच एंड करते ब्लॉगला. चला मग बाय बाय.